कोल्ह्याला केले रेस्क्यू, कोल्ह्याने ठोकली धूम. वन विभाग फलटण व ग्लोबल अर्थ फाउंडेशन यांनी घेतले परिश्रम. फलटण तालुक्यात वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. यामध्ये प्रामुख्याने तरस, कोल्हा, लांडगा, ससा इत्यादी वन्य प्राण्यांचा यामध्ये समावेश आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून डोंगर रांगालगतच्या परिसरात वन्य प्राण्यांचा पिण्याच्या पाण्यासाठी मोठी समस्या जाणवू लागली आहे. पर्यायाने वन्य प्राणी लोकवस्तीकडे धाव घेत आहेत. यामध्ये अनेक वन्य प्राणी पाण्यासाठी अगदी विहिरीमध्येही पडत आहेत. असाच एक वन्य प्राणी कोल्हा पिण्याच्या पाण्यासाठी भरकटला असताना आंदरूड कर्णेवस्ती येथील विहिरीमध्ये पडला होता. दिनांक 23 मार्च रोजी काही शेतकऱ्यांच्या निदर्शनास विहिरीमध्ये पडलेला कोल्हा आल्यानंतर तात्काळ या शेतकऱ्यांनी वन विभागातील फलटण येथील अधिकाऱ्यांना याबाबत कल्पना दिली. तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सचिन रगतवान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नियत क्षेत्र अधिकारी श्री राहुल निकम यांच्या बीटामध्ये पडलेल्या या कोल्हा या वन्यजीवास ग्लोबल अर्थ फाउंडेशनचे प्राणीमित्र सचिन जाधव, मंगेश कर्वे, गणेश कापडे यांनी तात्काळ धाव घेऊन घटनास्थळी पोहोचले व विहिरीमध्ये कोणतेही उतरण्याचे साधन नसताना ट्रॅक्टरच्या मदतीने दोन रस्स्या बांधून प्राणीमित्र सचिन जाधव, मंगेश कर्वे, गणेश कापडे यांनी खोल विहिरीमध्ये उतरले व पाण्यामध्ये पडलेल्या कोल्ह्याला अलगद बाहेर काढले. विहिरीबाहेर काढल्यानंतर जाळीतून बाहेर काढताना कोल्ह्याने जोराची धूम ठोकली.